सर्व वाहनावरील आर टी ओ पासिंगचा पन्नास रुपये अन्यायकारक दंड बंद झालाच पाहिजे या मागणीसाठी कोल्हापूर जिल्हा कार डीलर वेलफेअर असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आलाय आणि मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आले. येत्या पंधरा दिवसात पन्नास रुपये पासिंग दंड रद्द नाही केला तर यापेक्षा तीव्र आंदोलन उभा करू असा इशाराही माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं.
आरटीओचा चालक मालक एकजुटीचा, चालक मालक एकजुटी. आमच्या मागण्या पूर्ण करा. लावलेला जुलमी दंड.
या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा कार डीलर्स असोसिएशनच्या वतीने चंदगडपासून गडहिंग्लज, चंदगड, आजरा, उत्तूर, गगनबावडा संपूर्ण जिल्ह्यातून चालक, मालक, गाडी विक्रेते सर्वजण इथे जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत. आमची प्रामुख्याने मागणी आहे, जो रोज पन्नास रुपये दंड या महाराष्ट्र शासनाने लावलेला आहे तो आज अखेर कोणत्याही पद्धतीने थांबण्याचं नाव घेत नाही आहे आणि प्रत्येक गावागावात चेक नाक्यावरती गाड्या आर टी ओ पकडत आहेत, हे पहिल्यांदा थांबलं पाहिजे आणि हा जो जुलमी दंड या शासनानं लावलेला आहे हा आजच्या आज थांबला पाहिजे असं निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना दिलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला एक आशेचं किरण दिलेलं आहे की मी या शासनाबरोबर वरती बोलतो आणि लवकरात लवकर यातून आपण मार्ग काढूया असं त्यांनी आज आम्हाला या ठिकाणी कळवलेलं आहे. आश्वासनाची पूर्तता त्यांनी नाही केली. येणाऱ्या आठ दिवसामध्ये कोल्हापूरमध्ये आम्ही पाच हजार वाहने घेऊन चक्का जाम आंदोलन करणार आहोत आणि आर टी ऑफिसला टाळे ठोकणार आहोत. याआधीही आम्ही आपल्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना, शासनाला कळवलेलं आहे, पण कोणतीही दाद घेतलेली नाही आहे. आज दोन हजार लोक या ठिकाणी जमलेत, पण येणाऱ्या आठ दिवसात जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पाच हजार वाहनं घेऊन पूर्ण चक्का जाम केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.